केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कपिल पाटील फाउंडेशन शहापूर तालुक्यामार्फत खर्डी विभागातील गणेश सापळे, कपिल फाउंडेशन शहापूर तालुका अध्यक्ष व वैभव हारड यांच्यामार्फत खर्डी विभागातील दहीगाव ग्रामपंचायत व वरसकोल ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळेस कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, अनंत अधिकारी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस विद्यार्थ्यांनी आनंद साजरा करत कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शिक्षकांनीसुद्धा कपिल पाटील फाउंडेशनचे आभार मानून कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अशा विविध उपक्रमांचे आयोजन भिवंडी लोकसभेअंतर्गत येणाऱ्या विविध भागात या प्रकारे उपक्रम कपिल पाटील फाउंडेशनमार्फत राबविले जातात. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Kapil Patil साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपले जे केंद्रीय मंत्री होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी शालेय साहित्य वाटप करत असतो. गेल्या वर-, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण या ठिकाणी वह्या आणि पेन्सिल वाटप करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. साहेबांच्या वतीने त्यांचे स्वयंसहाय्यक आपले नंदकुमार कापसे साहेब सुद्धा आलेले आहेत. आपल्या, अ, पळशीण गावचे गणेशजी सापळे आहेत, तसेच आमच्या वाशिंद शहरातले अधिकारी काका आहेत आणि, अ, हे गवळी दादा आहेत. तसेच या ठिकाणी आपण आज सुद्धा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत साहेबांना शुभेच्छा म्हणून आणि साहेबांकडून छोटंसं गिफ्ट म्हणून आपण या ठिकाणी आज त्यांच्याकडून वही आणि पेन्सिल आपल्याला देतोय. हा चला, thank you.
दीदी, तू या.
ये सोनाली.
चांगला हो पटापट.
या पटापट. परी परी ये. तुला दोन दिल्या. चला पटापट.
चला चला.
गैरहजर किती विद्यार्थी?
गैरहजर.